श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा सामान्य रुग्णालयातील क्रिटिकल ब्लॉक कक्षाचं भूमिपूजन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आला. या निमित्तानं जिल्हा सामान्य रुग्णालयात कार्यक्रम पार पडला. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात, तहसीलदार अनंता पाटील, डॉक्टर फडणीस, डॉक्टर शर्मा, स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील, क्षयरोग रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुशील चव्हाण, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी आदी उपस्थित होते. आहारतज्ञ साहेबराव सोळंकी यांनी बुलढाणा सूत्रसंचालन येथील केले. सामान्य रुग्णालयात तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पन्नास बेडचे क्रिटिकल ब्लॉक बांधण्यात येणारे. सार्वजनिक आरोग्य संस्थांमध्ये आयसीयूची स्थापना करण्यात येते आहे. या ठिकाणी अत्याधुनिक सोयींनी युक्त हॉस्पिटल उभारलं जाईल. यामुळे ग्रामीण भागातील जनतेला याचा विशेष फायदा होणार आहे. City News Buldhana.